जय गुरु माऊली आणि सर्व प्रेमांच्या माणसांचं खूप दिवसाबाद ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सध्या आलो आहे मी भंडारा माझ्या गावाला म्हणजे गोलेवाडीला आणि इथे खूप दिवसाच्या बाद शेतात आलो आहे. तर बघूया शेतातली हालत. चार महिन्या अगोदर आपण इथे आलो होतो तेव्हा धानाचा रोना वगैरे झाला होता. आता धान म्हणजे काय, तर धान म्हणजे हे भाताचे झाडं आहेत. तर चला मग बघूया आताची कंडिशन धानाची कशी आहे. बघू शकता हे आपलं धान आहे आणि धानाची कंडिशन बघू शकता तुम्ही भाई. आता पाणी आलं होतं ना तीन चार दिवसा अगोदर, तर हे बघू शकता धान भाई पुरं पडलं आहे खाली. हे बा हाय पुरं नुकसान आहे भाई यावर्षी. धान जेव्हा लावणं चालू होतं तेव्हा चार महिन्याआधी आलो होतो आपण, तेव्हा धान भाई लहान लहानच होतं. आता धान मोठं झालं आहे, पण अवकाळी पावसामुळे हे धान पडलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे तूर पण खूप मोठी झाली आहे आता, म्हणजे धुरे लावलेली. पण धानाचं नुकसान आहे ना खूप झालं आहे, बघू शकता तुम्ही. पाण्यामुळे धान खूप पडलं आहे, झोपलं आहे खाली, बघू शकता. तर चला तिकडलं पण मी तुम्हाला दाखवतो. तर गाईज इकून बघू शकता ह्या साईडनं धान पुरं असं खाली झोपलेलं आहे. आणि हे आता तीन चार दिवसा अगोदर खूप पाऊस आला होता, तर त्याच्यामुळे हे धान असं झालं आहे. आणि आता तीन चार दिवसात हे धान काढायला पण येणार आहे. हा तीन चार दिवसात म्हणजे चार पाच दिवसातच. बघू शकता पिवळं पडलेलं आहे धान हे. आणि इकडलं पण तसंच झालं आहे. पाणी एवढं आलं होतं की पाण्यामुळे आहे ना पुरं धान झोपून गेलेलं आहे. आणि इकडलं बघू शकता, इकडलं तर खूपच पडलेलं आहे. आणि तिकडे बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला दिसत जर असेल तर. आणि तिकडलं बघू शकता हे वालं धान पुरं ह्या वर्षी हे झालं आहे नुकसान. काय करता, शेती म्हटलं म्हणजे नुकसान हे ते चालूच राहते, पण करा लागते. बघू शकता तुम्ही. आणि हे आपली तूर आहे इकडे, हे धुऱ्यावरची, हे पण लावली होती तेव्हा आपण इथे होतो. तिकडे बघू शकता. आणि चला मी तिकडलं दाखवतो आता तुम्हाला समोरचं, तिकडलं धान कसं आहे तर पाहूया आपण. तर गाईज ह्या शेतातलं बघू शकता तुम्ही, इथे तर खूपच जास्त नुकसान झालेलं आहे, हे बघा. आणि आता इथे आपण थोडंसं जाऊन बहुत जाता येते का आता, कारण का हे वली वली जमीन आहे, तरी पण ट्राय केलं आणि इथे आलो आहे आपण. बघू शकता नुकसान, पुरं धान झोपून गेलं आहे. आता करावं तर करावं काय शेतकऱ्यांनी. शेती म्हणजे खूप अवघड ह्या असा विषय आहे, पण शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही आहे शेती केल्याशिवाय. करावंच लागते, करसान तेव्हा खासान, असं काम आहे ते. हे बघू शकता तुम्ही. आणि इकडे पण. आणि आता आपण तिकडे जाऊया.
असं काम आहे ते. आणि काही काही लोकांना वाटत असेल शेती करणं सोपी आहे, तर let's be try. एकदा इकडे या भंडारा जिल्ह्यात आणि करून पहा, हे धान लावून पहा. आणि आता तुम्ही म्हणत असाल धान धान काय होय, खूप जणांना माहीत नसेल तर सांगू तो. धान म्हणजे हे आहेत भाताचे झाडं, बघू शकता असे झाडं आहेत. आणि हे जे दिसते ना लोंब, याच्यातून धान काढले जाते मिलातून आणि याचे तांदूळ बनतात. आणि इकडे बघू शकता भीती वाटत आहे तरी मी या धानातून चाललो. बघू शकता तुम्ही, खूप खूप नुकसान आहे यावर्षी तर बाई. दरवेक्ष दरवेक्ष दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी धान असं खूप हे झालं आहे, झोपलं आहे पाण्यामुळे. आणि तिकडे बघा थोडंफार उभा आहे. आणि ते तिकून दाखवलं होतं, आता इकून पहा गाईज, इकून पण खूप धान पडलेलं आहे. असं काम आहे ते. कष्ट करा आणि फळ काहीच नाही, नुकसान नशिबात. इकडलं बघू शकता, इकडे पण खूप असं धान ह्या वर्षी लयच नुकसान आहे. जे व्हायचं होतं ते पण पीक नाही होऊ शकत, असं आहे ते काम. आणि इकडे काय आहे, इकडे बघूया. इकडे आपल्या आंब्याचे झाडं आणि तिकडे पण आंब्याचे झाडं होते त्या शेतात, तिकडले झाडं तोडले आहे. आणि आता हे आंब्याचे झाडं आहे आणि इकडे झेंडू वगैरे, आणि हे पण एक आंब्याचं झाड. आणि इकडे काय लावलं आहे इकडे पण पाहूया आपण काय लावलं आहे तर. आणि इकडे हे हळदीचे रोप आहेत लावलेले. आणि सगळ्यात चांगलं मला ह्याच शेतातलं धान दिसत आहे, बघू शकता एकही धान ह्या शेतातलं झोपलेलं नाही आहे, पूर्ण स्ट्रेट असं उभं आहे मस्त. आणि जेव्हा मी आलो होतो ना तेव्हा छोटे छोटे रोप होते ह्या धानाचे, आणि आता काढायला पण आला आहे. तर लगेचच चार पाच दिवसात ते धान काढून घेईन. आणि तिकडे पण आपलं शेत आहे, पण तिकडे जाता येत नाही कारण का तिकडे काटे वगैरे आहेत, तर मी तर जाणार नाही आहे तिकडे. आणि तिकडलं धान मला एवढं माहीत आहे तिकडलं धान चांगलंच आहे म्हणून, बस त्यावाल्या धानांनी तिकडल्यावाल्या धानांनी मार खाल्ला आहे. आणि इकडे चला, इकडलं दाखवतो मी तुम्हाला. ह्यावाल्याच धानांनी मार खाल्ला आहे त्या शेतातल्या, तिकडल्या तिकडल्या आणि तिकडल्यावाल्या. हे तर धान चांगलंच आहे आपलं. भाई नुकसान नुकसान आहे रे बा. शेती म्हणजे लय अवघड विषय आहे. पाणी आला त्याच्यातही नुकसान, पाणी आलं ते चांगलं. करता काय, कोणाले बोलता आणि कोणाले दुःख सांगता आपलं, अशी कहाणी आहे ते. केल्याशिवाय तर पर्यायच नाही राहत काही. करसान तेव्हा खाले भेटन, असं वालं काम आहे. हे बघू शकता तुम्ही, सगळ्यात चांगलं हेच धान आहे आपलं ह्या वर्षी. बाकी तर सगळं नुकसान आहे.
आणि शेतकऱ्याला काहीच भेटत नाही. वाटल्यास आपणच हे करावं, एवढं शेती पिकावं आणि त्यास कोणत्याच वस्तूला भाव देत नाही सरकार, असं वालं काम आहे. मग करता काय? लय दिवसाचे ब्लॉग पण टाकला नव्हता, म्हटलं ब्लॉगच बनावा शेतावरच. तर बघितलं तुम्ही आता कसं आहे तर धान पुरं नुकसानी नुकसान झालं आहे. जे व्हायचं होतं ते पण नाही होणार वाटते यावर्षी. तर आता हार्वेस्टर येईन दोन तीन दिवसात, तर हे धान काढलं जाईल. आणि इकडे तूर वगैरे आहे आणि तिकडे पण ते जे धुरे धुरे दिसते, हे धुरे असे इकडे धुऱ्यावर तूर लावले आहेत. आणि हे आंब्याची झाडं तिकडे पण होते, पण ते तोडल्या गेले. तर गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टावर पण मला फॉलो करून घ्या आणि सबस्क्राईब जरूर करून घ्या. जय गुरु माऊली. Thanks for watching.